कसा करू का?
व्हिडिओच काढायचा नाही.
दुसरं का?
तर नमस्कार मंडळी, आता विषय काय माहिती आहे का? हे आमचा सच्चा आणि ते आमचा मच्छर, हे गेले साप बघायला. विषय काय माहिती आहे का? डायरेक्ट ब्लॉक चौकात चाबी बोलालो, गाडीची चाबी कळते का नाही. हे गेले तर साप बघायला, आम्ही आलात व्हिडिओ काढायला. कसं आहे गॉगल, पुष्पा भाई का गॉगल बोलते सबको बोलते. थांबा तुम्हाला दाखवतो तुम्ही आता काय विषय काय नाही. डायरेक्ट बीचमध्ये आहे ना ब्लॉग चालू केलाय. आणि ते मच्छर आहे, मच्छरचं नाव आहे वैभव धापसे. त्या भाऊचे आता इंस्टाला बत्तीस हजार फॉलोअर्स आहेत, एकाचे आहे सोळा हजार फॉलोअर्स आणि एक जे कार्यकर्ता येणार आहे त्याचे साडेतीन लाख हजार फॉलोअर्स आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी कसा विषय आणि कसा नाही. तो काही सच्चा काय खरं नाही, यानं घातलाय गॉगल, हे करणार आता सगळ्या पुरी पागल. ज्या पुरी नाही होणार पागल त्याच्या डायरेक्ट लाईक करा, सबस्क्राईब करा. ते बघा, हे आहे मच्छर, मच्छरचं नाव आहे वैभव धापसे.
लॉलीपॉप खायला ये म्हणलं माय.
हे बघा लॉलीपॉप फायदे म्हणजे हे आणखी बालिश आहे, बालिश आहे. तुम्ही समजून घेऊ शकतात की बालिश बिलिश कसे लेकर असतात कसे नाही. आता हे डायरेक्ट ब्लॉकमध्ये टाकून देणार आहे. अरे तू या मायला काकू म्हणलं. हे का गॉगल, हे गॉगल बी माझाच आहे, काही विषय नाही, तुमच्या भावाचाच गॉगल आहे हे पण. सांग खरं सांग, खरं सांग, टोपी कोणाची आहे?
भाऊचाच गॉगल होता, टोपी बी तुझीच आहे, शर्ट बी तुझच आहे, अंडे मधली चडी बी तुझीच आहे.
हा संपलं. अरे इतकं गदळ बोलू नको रे, छी.
छी छी, काय बोलू नका रे.
हे का का हे वैभ्या, याच्याकडे आहे फिफ्टीन प्लस दाखवायला, पण याच्यापेक्षा क्वालिटी कोणाची आहे? आपल्या मोबाईलची क्वालिटी आहे. विषय काय?
ब्रँड आधी कोणा कोणाच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढत होता? होय रे.
हा आधी कॅमेरा रो का घरचा आपल्या, तुम्हाला माहिती आहे ना माझ्याकडे कॅमेरा आहे.
गॉगल गॉगल कसा वाटायला?
बरं जाऊ द्या, गॉगल बिगल कसं आहे कसं नाही दाखवा. हे मच्छर, हे सचिन भाऊ आमचे वाघ आहे, वाघ आता सध्या घरी असतंय.
हा राईट बोलला, राईट बोलला. भाऊसाठी लाईक आणि पुन्हा काय असते ते सबस्क्राईब आणि फॉलो सगळं द्या त्याला बरं का. नंबर एक मध्ये गुलीगत धोका.
हा हा आता बघा हे आमचं लोकेशन, आणि या लोकेशनला आम्ही आता डायरेक्ट व्हिडिओ वगैरे शूट करणार आहेत. असं लोकेशन लय लांब लचक, लय मोठं आहे, फार लय मोठं आहे. हो का बघा कशी पळते तर आहे का काय चव बिव काय आहे का यांना? अरे थोडं तरी सुधरा रे, सुधरल्या ना तुमचं काय ना काय भलं होणार रे, नाही तर तुमचं काहीच भलं होणार नाही. कळलं का? ते बघा ते बघा ए.
नटी ए, हे बघा
अरे थांब थांब थांब, डायरेक्ट डायलॉग एक शंभर टक्के बस.
झालं एवढं.
हा, मग किती?
अरे काय दिलं की मला वाटतं लय भारी असेल काही ना काही, काहीच नाही. हे बघा, हे असलं.
अरे शंभर टक्के म्हणणं म्हणजे लय सोपं नसतंय माय. शंभर टक्के म्हणजे कशात किती डायलॉग आले काय माहित तुला.
हा वैभव इकडे मच्छर दोन शब्द बोल आता चल.
काय नाही, बाल्या चांगला माणूस आहे. सक्सर सकर काय म्हणते तर
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा भाऊच्या चॅनलला, पुढे घेण्या अजून.
सांग सांग. हा येवा का येवा का आता तुम्हाला दाखवतो मी मेन सगळ्यात.
वाटाचे एकर होतो का नाही?
हो काय डबल सांगा काय म्हणलो
वाटाचे एकर वार तुम्ही काय कुठेही रिस्क काढालात काय? तुमचे धंदे झाले वा बाजूला होय की गाडीच्या.
आम्ही काढू. अरे बा येवा का येवा का
ए बला खा इकडे ब्लॉक
कुठं बलाक चालू आहे.
लेंडू लेंडू गाडी घेतली, गाडी घेतली लेंडू
लक्ष दे ना.
ए वागे
गाडी घेतली.
हा
ए वाघे
भया भया
फक्त शिवाय देऊ नका, काय बोला ते बोला.
हा, गाडी घेतली का लेंडकानं?
येवा गाडी कुठे आहे आपली? कुठे गेली गाडी? अरे दिसू ना तिथं गाडी आहे.
लेंडूक ती तिथं गाडी थांबली बघा.
आयफोन आयफोन
हे आमचे हे आमचे रिस्टार काय नाव यांचं?
आयफोन बी घेतलाय. वयो वयो
बालाजी भैया. आता आमच्यासारखंच नाव आहे, नावकरी माणूस आहे आमचा.
सचिन भया
तो का हे आहे, हे आहे आमचा छोटा लेंडूक.
मेरा भाई तो मेरी जान है.
लेंडूक ए, थांब रे, सरकारी हिरमी कर.
भया भया तिकडे ठेवा.
करतात करतात बी तुम्ही निसता.
हा बोल, काय म्हणतोस? आपला ब्लॉग युट्यूबला टाकायचा आहे, बोल आता काहीतरी. हे आमचे अण्णा गंगाखेडचे आमचे सुप्रसिद्ध रिस्टार.
वैभव
हा
सगळ्यात वेगळं कंटेंट, सगळ्यात हटके बिटके सगळं असतंय.
वैभव
आता अण्णा तुम्हाला दोन शब्द सांगते, सांगा आमच्या ब्लॉग मध्ये जरा दोन शब्द.
बापू बलागच काढाले काहाच. आ इकडं कंटेन गिंटेन नादर येईनच काही दिमागात, निसते बलाग आणि बोलत राही म्हणाले. ए कुकुरा दे की कुकुरा
तर तुम्हाला लागतो नंतरच्या गोष्टी. चला ठेवतो मी.
तू भूल गई.
ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन.
शर्ट नवच आहे, शर्ट नवच आहे, शर्ट नवच आहे,
फुटणार आहे मी बी मालच्या.
शर्ट नवच. सोड सोड सोड.
थोडं दे, थोडं दे, थोडं दे.
भाऊ इथं खुंदळा खुंदळीच होती.
बघा बघा यांची भांडणं अशा प्रकारे यांची जोरदार भांडणं होता इथं. आणि तू हे बघा, हे एक लेंडूक छोटा, हे बघा यांची भांडण
चढू नको बाळा,
इथं असा नंबर एक पैकी व्हिडिओ वगैरे चालू झाले.
लय दिवसापासून बघा मी एका पोरीवर लय प्रेम केलं.
पण तिने एका ढुंगणात पाडलं.
चुकलं सरक बाजूला,
मदतच काही म्हणाले बे मायला आहे.
हे यांचे असे रील्स चालू आहेत, बघू शकता तुम्ही.
थांब ना जरा, दे धर धर डबल.
योगा योगा हे कसं चालू आहे
लय दिवसापासून लय दिवसापासून मी एका पोरीवर लय प्रेम केलं.
सरक रे बाजूला.
तिनं काल काय केलं, मी तिला घेतलं बोलून जवळ जवळ बोलून घेतलं की मग हाणला मी प्रपोज.
बघा बघा हे असे व्हिडिओ करता वेळेस रांगी होती त्यांचे.
चुकलं रे चुकलं.
मायला मदतच मला तर व्हिडिओच काढायचा नाही.
अरे चुकलं नाही.
हे बघा हे, हे बघा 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 हे अण्णा आणि विन्ना, बघा हे बघा हे हे असे राडे होते की आमचे व्हिडिओ वगैरे काढता वेळेस आहे का नाही सच्या?
ओके भाऊ.
मच्छर ए लँड का इकडे काय अण्णा
ए मच्छर मच्छर नाही.
ए लेंडका,
बरोबर आहे का नाही?
नाव काय मग नीट नाव काय?
हम्म मच्छर
वैभव. वैभव धापसे.
कस हसतंय, वाह क्या मुस्कुराहट आहे जैसे.
आणि
वैन्य!
रे धिंगाणात लाव.
तुम्हाला आणखी बाकीचं लास्टला दाखवतो मी नंबर एक पैकी
ती आमचा वैभव दादा मार नाही खात.
दाखवतो नंतर तुम्हाला मी.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
हा वन्स मोर वन्स मोर हा स्टार्ट.
हा, रडू नको बाळा पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला.
चला लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि
चॅनलला बेल आयकॉन दाबा.
इकडे घे आणि कमेंट तर नक्की करा.
हा
आठ.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ. म्हणायचा ते तात्पर्य नाही राहिला.
काय झालं रे?
म्हणायचं तात्पर्य का असा राहिला नाही तुला की
ते तुला काय म्हणलं
काय म्हणलं?
अण्णा संग पहिल्या व्हिडिओ काढ काढाय काढू वाटण झाले.
कोण म्हणलं बा? मला आता आठवण झाली नाही, तुझी शपथ मला आठवण नाही.
मी नाही म्हणलो.
ते म्हणलं नसेल काय?
काय काय म्हणाले माणूस, काय म्हणलं रे माहिती आहे ना माय माहिती खरं खरं बोलायचं भाऊ.
नाही अण्णा तसं म्हणलं नाही ते. नाही नाही तसं म्हणलं नाही. नाही अण्णा खरं तसं काय म्हणलं नाही ते.
असंच अण्णा हे ऐकून तुला मी आताही सांगितले, जिंदगीत कवा बी सांगितले, असं ऐकून काय बोललो विचार मला हक्कानं
यही नहीं, अभी और सुनिए।
काय ते सांगतो मी तुला.
नाही तसं म्हणलं नाही, मला माहिती आहे.
अण्णा मी काय म्हणलं माहिती का, ते एवढे फोटो बघून असं इच्छाच होईना म्हणलं आज काढा व्हिडिओ मग.
हा तसं म्हणलं बघ, तसं म्हणलं हे.
काय का
ते यानं काय केलं, फोटो काढले मोबाईल मध्ये माझ्या, पुन्हा म्हणला की बाबा फोटो बघून की व्हिडिओ काढायची इच्छा होईना झाली आता.
नाही इच्छा नाही म्हणलं आज मला व्हिडिओ काढा मग.
ए बाळ्या इकडे बघ, काय म्हणला सर तू लेंड का
विचारा ना
जिंदगीत म्हणत नाही म्हणून तुझ्यासोबत व्हिडिओ काढा वाटत
शेमण्या?
काय
लाख मारते पण लाखाचा पोशिंदा नाही मरत.
काड्याची डबी बॅ.
काय काळे डबी आहे का माझ्याविषयी?
सध्या बी नाही म्हणत ना, आपलं कोणतं पोरग नाही म्हणत.
तुम्ही जरा गलतीचं ऐकलं काय की?
फक्त कोणाचं ऐकून बोलत जाऊ नका.
ह्या बायानं माय खाली ऐकून इथे येऊन सांगितले.
ए विचार काय म्हणले
होय रे,
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
मी?
तेच म्हणले येऊन मला माहिती, तेच म्हणले रे येऊन.
काय म्हणलास मग ते कसं काय म्हणलं जरा तिथून ऐकून इथं ऐकू यायलंय.
ते एवढं म्हणलं की बाबा फोटो बघून मला व्हिडिओ काढायची काय इच्छा होईना असं म्हणलं बघा.
मित्रांनो तरी तर थोडे भांडणं झालेले,
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
त्याच्यामुळं पुन्हा भेटूत आपण.
आता वैभवची गांड मारणार आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
अशा प्रकारे आम्ही इथं बसलेले आहेत. कुठं बसलात?
रानात रानात.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
इकडं बाळ्याच्या झुडपाड्याने यायले पळत. आता इथं नवीन व्हिडिओची जरा आमची शूटिंग चालू आहे, तर कॅमेरामॅन बिमॅरामॅन सगळे जेवायला गेलेले आहेत, तर आम्ही थांबलात. तो का ते तुम्हाला मग ते लेंडू दाखवतो तुम्हाला.
गजब बेइज्जती है।
तो का हे लेंडू
ए गॉगल भेटला का नाही बाळ्या?
एवढा मोठा गॉगल आणला आणि यांना वापरला वापरला आणि का हे ना या सच्यानं सगळा हरपिला गॉगल.
कोणत्या पक्षी
बघा बघा, हे अंड अंड घेऊन आले कोणत्या पक्षाचं, बघू दे. इकडे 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 ना.
सापाचे बिपाचे अंडे उचलायचे विचारते.
चला चला ए चला भाऊ, ते आयडी झाली रेडी. चल घे.
झाली अण्णा.
माय
हा तुझ्या मोबाईल कुठे आहे?
माय
तुझ्या मोबाईलला
कसा करू गा कसा करू गा एखादी तरी पोरगी बिरगी बघू द्या माझ्याकडे जरा, बघ माझ्याकडे काय करा हिला पोरीला.
तुझी आयडी येत नाही ना सध्या. मी काय बायको घेतो रानाच्या.
आणि
तू भूल गई। ए, ए, सुन सुन इधर बेटे बात सुन।
अवा कशी लाजली बघ, लाजली, हसली हसली.
रहने बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
आता आमचे संपले व्हिडिओ, आम्ही जायला घरी. आता हे ब्लॉगचा शेवट राहील ता, आता जायला तर आम्ही घरी. हे मच्छर
मित्रांनो भेटू उद्याच्या पुढल्या ब्लॉक मध्ये. उद्याच्या कवाच्या?
आता पुढल्या वारीस.
I love you.
चला हे आणि निघले, आता निघले दोघं हे अशा प्रकारे. आता आम्ही निघत आहात. ते गोल्डन कलरचा गॉगल होता, ते गॉगल माझा असा हरपिलेला आहे. ते ना कुठं टाक हे जायले तर. चला इथंच ब्लॉग मी आता एंड करतो. चला बाय.